व्यक्तीला मारहाण झालेली आहे एकंदरीत काय माहिती आहे काय सांगा काल अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस यशोधरा पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनच्या हाती जी यादवनगर एरिया आहे तिथे आहे काही अफगाणी रेफ्युजीज आहेत त्यांच्याकडे व्हॅलिड रेफ्युजी कार्ड्स देखील आहेत ते मागच्या जवळपास पंधरा वर्षापासून नागपूरमध्ये राहत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ते, ते बिझनेस करतात काल आ, ते रात्रीच्या वेळेस तिथे त्यांना एक जुना फ्रीज खरेदी करायचा होता तर ते बघण्यासाठी गेले होते इथे फंक्शनल आहे किंवा कसं त्यावेळेस तिथेच त्या राहणार राहणारा एक अजय चव्हाण नावाचा आहे ऑफेंडर आहे आणि त्याच्यासोबत त्याचेच नातेवाईक एक ऋषी तांबे नावाचा मुलगा आणि एक मायनर मुलगा होता तर यांनी त्यांना संशयाच्या याच्यातून की तुम्ही कुठून आले एवढ्या रात्रीच्या वेळेस इथे काय करताय आणि गाडी त्यांनी तिथे गल्लीत पार्क केलेली होती तर त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि मग ह्या हॅब्युअल ऑफेंडरने तिथे आजूबाजूला पडलेले काही दगड आहेत त्याच्याने त्यांचं गाडीचा काच फोडण्याचा प्रयत्न केला तर त्यात त्या एका व्यक्तीच्या डोक्याला देखील दगड लागलेला आहे तर ही इज आउट ऑफ डेंजर परंतु त्याच्यामध्ये आपण याचा इंटेन्शन बघता आपण अटेम्प्ट गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे दोन मुख्य आरोपी होते ते देखील आपल्या ताब्यात आहेत जसं की मी सांगितलं यातला जो मुख्य आरोपी आहे तो हॅबिच्युअल ऑफेंडर आहे तर तो त्याची ऑलरेडी तिथे एरियामध्ये न्यूसन्स व्हॅल्यू आहे तो बऱ्याच व्यक्तींवर काही ना काही कमेंट्स करत असतो तर हे लोक तिथे असताना यांना हिंदी व्यवस्थित बोलता येत नव्हतं यांचे ऍक्सेंट वगैरे बघून हे पाकिस्तान मधून आले ह्या प्रकारचं तो तिथे ओरडत होता मोठ्या मोठ्याने परंतु एक चांगली गोष्ट अशी आहे की तिथलेच लोकल जे इतर वस्तीमध्ये राहणारे लोक आहेत त्यांनीच पुढे येऊन या लोकांना बाजूला केलं रेस्क्यू केलं आणि आपले पोलीस देखील तिथे वेळेवर पोहोचले आणि त्यानंतर मग आपण या आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे ते मोठा ताशबाग एरिया जो आहे तिथे राहणारे आहेत ते आणि ते, ते।, ते फ्रीज खरेदी करायचं होतं त्यामुळे इकडे यादवनगरमध्ये मध्ये रात्रीच्या वेळेस आले होते